नमस्कार, द्वारकाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला काही टिप्स पण मिळतात आणि कसं पद्धत आहे तीसुद्धा आपल्याला एकदम छोट्या छोट्या गोष्टी कळल्या जातात. तर आज आपण गुळ मखाना रेवडी बनवूया. छान एकदम खमंग खुसखुशीत अशी आपण ही रेवडी बनवूया आणि अतिशय हेल्दी पदार्थ आहे हा. आणि तुम्हाला तर माहिती आहे मखाना हा भरपूर प्रोटीनयुक्त आहे. तर लहान मुलांना तुम्ही जे टिफिनमध्ये देता तर सकाळी तर हे थोडंसं नाश्त्याला देऊ शकता आणि लहान मुलं हे असं आवडीने खातात जर आपण वेगळा पदार्थ केला तर. चला तर आपण काय काय साहित्य लागलं ते बघूया. आणि तुम्ही आवाजसुद्धा बघू शकता, एकदम असं खुसखुशीत अशी आपली ही मखाना रेवडी तयार झालेली आहे. कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि तुमच्या घरामध्ये सगळेजण आवडीने खातील हे मखाना रेवडी. त्यासाठी मी एक छोटी वाटी तीळ घेतले, भाजून घेतले आधीच. एक वाटी शेंगादाणे भाजून छान थोडेसे क्रश करून घेतले जाडसर. एक कप गूळ घेतला किसून आणि त्याच कपाने आपण हे 2 कप मखाणे घेतले. तर मखाणे मी हे छान स्वच्छ निवडून घेतले आणि 4-5 तास मी उन्हामध्ये ठेवले, कारण काय होतं भाजायला जास्त वेळ लागत नाही. आणि एकीकडे मी ताटाला पण थोडंसं तेल लावून ठेवलं. तुम्ही तेलाऐवजी तूप पण लावू शकता. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे आणि उन्हात ठेवल्यामुळं हे लवकर भाजल्या जातात. छान कुरकुरीत झाले बघू शकता. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये गूळ घातला. गूळ छान बारीक किसून घेतला होता मी आणि 2 चमचे मी पाणी घातलं. आपले जे पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने मी 2 चमचे पाणी घातलं. गॅस बंदच ठेवायचा आपल्याला. गॅस बंद ठेवूनच आपल्याला हे सगळे प्रोसेस करायचे आहे. तर आता छान फेस आला, आपण थोडंसं चेक करूया. तर गोळी बनत आहे, अजून आपल्याला 1-1.5 मिनिट आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आता मी अर्धा चमचा सुंठ पावडर घातला आणि अर्धा चमचा विलायची पावडर घातलं. छान मिक्स करून घेतलं. पुन्हा मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि छान असं असं पसरून घ्यायचं, म्हणजे छान तारा तुटल्या जातात. तुम्हाला मी दाखवते हातात घेऊन, सहज हे तार तुटल्या जाते. आता आपला पाक व्यवस्थित तयार झाला. 1 चमचा मी तूप घातलं. तुपामुळं छान एक चमक येते आणि सोड्यामुळं छान खुसखुशीत पण होते आणि एकमेकाला चिकटत नाही ते. आता एक चिमूटभर सोडा घातला मी. गॅस आपला कमीच आहे. मखाणे घातले जे आपण भाजून घेतले होते ते छान मिक्स करून घ्यायचे पूर्ण. त्यानंतर गॅस बंद करायचा त्यानंतर आपण हे भाजून घेतलेले तीळ आणि शेंगादाणे घालूया, जे आपण क्रश करून घेतले होते ते. छान मिक्स झालं आणि कढईमध्ये जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे कढईमध्येच ठेवायचं मिश्रण. आणि आधीच मी ताटाला तेल लावून ठेवलं होतं. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. थोडंसं गरम आहे आणि हे आपण उलथाण्याच्या साह्याने हे थोडंसं मोकळं करून घेऊया. हे मखाने थोडंसं थंड झालं की हाताने पण करू शकतो. छान आपलं हे मखाना रेवडी तयार झाली, एकदम खमंग आणि खुसखुशीत. तुम्ही सहज येता जाताही खाऊ शकता किंवा प्रवासातही नेऊ शकता. बघू शकता आवाजसुद्धा किती खणखणीत आवाज येते आहे. आणि लहान मुलांसाठी तर अतिशय हेल्दी पदार्थ आहे, आवडीने खातात. तर तुम्ही या पद्धतीने गूळ मखाना रेवडी करून बघा आणि एकदम सोपी पद्धत आहे. आणि आपण जे यात्रेमध्ये बघतो ती गूळ आणि तिळाची रेवडी असते, तर ही आपण आज गूळ आणि मखाना रेवडी बनवली आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.